आपल्या kavathemahankalमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
कुकटोळी येथे महिलेला दगड व लोखंडी पाईपने बेदम मारहाण. चौघांनी घरगुती किरकोळ कारणावरून दोघांना केली बेदम मारहाण. कुकटोळी तालुका kavathemahankal येथे घरगुती किरकोळ कारणावरून एका महिलेला दगड व लोखंडी पाईपने मारहाण करून गंभीर जखमी केल्याचा प्रकार घडलेला असून या प्रकरणी kavathemahankal पोलीस ठाण्यात वैशाली सुनील चव्हाण राहणार कुकटोळी तालुका kavathemahankal यांनी फिर्याद दिलेली आहे. हा प्रकार काल शुक्रवारी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास घडलेला आहे. कुकटोळी या गावातील वैशाली सुनील चव्हाण यांना घरगुती किरकोळ कारणावरून सुनील विठोबा चव्हाण, सरस्वती विठोबा चव्हाण, स्वाती सुनील चव्हाण, विद्या आनंदा चौगुले या चौघांनी मिळून वैशाली चव्हाण यांना तोंडावर बांबूच्या काठीने, पाठीत, डाव्या डोळ्यावरती दगड मारून गंभीर जखमी केले, तर लोखंडी पाण्याने डोक्यात मारून जखमी केल्याप्रकरणी चौघांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.